काय करू शकतो, आपण काय इम्प्लिमेंटेशन करू शकतो की जेणेकरून प्रदूषण कमी होईल.
हं. हं. हं, हं.
तर जसं की सायकल ट्रॅक्स आता हळूहळू अवेलेबल करून देत आहेत, पण सायकल ट्रॅक्सचा यूज केला पाहिजे.
हं.
म्हणजे आपण स्वतः सायकल वापरली पाहिजे.
बरोबर. राइट.
आपल्या इथं पाहिलं तर जवळच्या डिस्टन्सला जायला पण बरेच लोक फोर व्हीलर यूज करतात.
हं.
तसेच त्याच्याऐवजी जर आपण चालत गेलो किंवा सायकल वापरली तर नक्कीच प्रदूषण कमी होईल.
हं, हं. बरोबर. सायकलने गेलो. हं, हं.
तसेच आता इटलीमध्ये एक मला अ, छान अनुभव आला की इटलीमध्ये तुम्ही जर सायकल वापरली तर तुम्हाला फ्री आईस्क्रीम देतात.
हं. हं.
तर त्यामुळे तिथले लोक प्रोत्साहित होतात की आपण सायकल चालवलीच पाहिजे.
अरे वाह!
असे आपण नवीन नवीन काहीतरी गोष्टी लोकांना त्या गोष्टी करायला लावायला भाग पडलं पाहिजे की जेणेकरून लोक त्याला नक्कीच त्यांना पण आवडेल, त्यांच्यासाठी हेल्थसाठी ते चांगलेच आहे.
काहीतरी बरोबर. खरं आहे. हं, हं, हं. बरोबर. हं.
आणि मला अ, तुला आणि श्रोत्यांना माझा जर्मनीमधील एक अनुभव सांगावासा वाटतो की मी ऑफिसमध्ये जाण्यासाठी रस्त्याने चालत होतो, तेव्हा रस्त्याच्या बाजूला एका रेसिडेन्शियल एरियामध्ये एका बिल्डिंगचे बांधकाम चालू होते.
हं, हं. हं. हं, हं.
तर मी सहज गेलो तिथं आणि त्या बिल्डिंगच्या बाजूनी एक कागदी कपड्यांनी ते सर्व कव्हर केले होते आणि त्याच्या शेजारी सिमेंटचे कंपाऊंड, कच्चे कंपाऊंड टाकलेले.
बरं. हं, हं.
मी अ, त्यांना विचारले की असे का?
हं, हं, हं.
तर त्यांनी सांगितले की त्यापासून त्याचा त्या बिल्डिंगच्या कामामुळे तिथल्या लोकांना, रेसिडेन्शियल एरियामधील लोकांना ध्वनी किंवा वायू अ, प्रदूषणाचा त्रास होऊ नये म्हणून.
हं, हं. हं. बरं.
म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी ते लोक विचार करतात.
बरं. अच्छा. हं, हं.
आपल्या इथं जर आपण पाहिलं, मी त्यानंतर अभ्यास केला की भारतामध्ये असे नियम आहेत का, तर भारतामध्ये आता हळूहळू हे नियम आहेत की बिल्डर्स जेव्हा पण बांधतील बांधकाम तेव्हा त्यांनी कागदी किंवा कापडांनी ह्या अ, बांधकाम कंपाऊंड दिलेच पाहिजे.
हं. हो. नाहीये का? हां. हां. हं, हं, हं. कंपाउंड दिलं पाहिजे. बरं, बरं.
तसेच मी आहे हा पण अभ्यास केला की बऱ्याच वेळेला बिल्डिंगचे मटेरियल जे असते, जे कन्स्ट्रक्शन वेस्ट असते, तर ते कसे अ, आपण डिस्पोज करू शकतो.
हं, हं. हं, हं.
तर त्यासाठी construction and demolition of waste management plants असतात.
हं, हं.
तर पुण्यात जर पाहिलं ना आपण तर वाघोलीमध्ये हा प्लांट आहे.
बरं. हं, हं.
तसेच अ, वेगवेगळ्या देशांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये, वेगवेगळ्या अ, ठिकाणी प्ला- असे प्लांट्स आहेत आणि त्या प्लांट्समध्ये आपण असे आपले वेस्ट मटेरियल जे आहे, बिल्डिंग पासून जे वेस्ट मटेरियल निघतं ते आपण तिथं जाऊन प्रोसेस करू शकतो.
अच्छा. ठिकाणी ते हां, हां, हां. हं. हं, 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 हं. बरं, बरं.
तर आपल्या इथं काय होतं की बऱ्याच वेळेला लोक बिल्डिंगचं वेस्ट ढिगारा घेऊन जातात आणि कुठेतरी रस्त्याच्या कडेला टाकतात.
हो, हो, हो.
तरी आता आ, हळूहळू चालू झाले की कॅमेरेज लावतायत आपल्या इथं पण, जेणेकरून ऍटलिस्ट ट्रॅक व्हावं आणि त्या लोकांना पनिशमेंट द्यावी.
अगदी. हं, हं, हं. बरोबर.
तर अशा प्रकारे आपण जर सर्वांनी मिळून हे अ, व्यवस्थितरित्या नियम पाळले बिल्डर्स लोकांनी, आपण जरी बिल्डिंग बांधत असू, कापडानी तो भाग कव्हर करून घेतला, Proper waste.
राइट, राइट. हं. बरोबर. हं, हं. Right, right.